तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत ऊस. तर या ठिकाणी जैन इरिगेशनमध्ये ऊस तुम्ही बघू शकता. ऊसाचं उत्पादन शेतकरी आज फक्त तीस ते चाळीस टनावर थांबलाय. तर हेच उत्पादन तुम्ही सव्वाशे ते दीडशे टनापर्यंत कसं काढू शकता? तर या ठिकाणी ऊस लागवड जी आहे ती बघू शकता. साधारण पाच फुटाच्या अंतरावरती लागवड केली गेली आहे आणि सव्वा फुटावरती लागवड आहे. तर या ठिकाणी लागवड करताना जे डबल लेटरल आहे ते तुम्ही बघू शकता, डबल या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हा तर फायदा आहे की पाणीसुद्धा आपलं वाचतंय. कमी पाण्यावरती किंवा व्यवस्थित पाण्याचं नियोजन करून तुम्ही ऊसाचं घेऊ शकता. हा ऊस जो आहे एक साधारण मार्चमध्ये लागवड आहे. आज जवळजवळ आठ साडेआठ महिन्याचा होतोय, बत्तीस का कांडीवर आहे. अजून एक फायदा तुम्हाला सांगितलो, वरती जर तुम्ही बघितलं तर स्प्रिंकलर या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. या स्प्रिंकलरचा फायदा काय होतो, तुम्ही विद्राव्य खत असेल, बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, तुम्ही फवारणी करू शकता. जर लोकरी माव्याचा अटॅक झाला तर बरेच शेतकरी फवारणी करू शकत नसतात. मग त्यावेळेस आपल्याला जर स्प्रिंकलर असेल तर त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. परत ज्यावेळेस टेम्परेचर, आता बऱ्याच ठिकाणी टेम्परेचर जे आहे चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षाही जास्त होतं आणि त्यावेळेस तुमच्या पिकाची वाढ होत नाही, पाणीसुद्धा त्या प्रमाणामध्ये आपल्याला जास्त द्यावं लागतं आणि त्याचा प्रादुर्भाव हा पिकावर होतो. तर त्यावेळेस टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी तुम्ही जर स्प्रिंकलर वापरलं तर तुमचं टेम्परेचरसुद्धा दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत तुम्ही कमी करू शकता आणि मेंटेन करू शकता. ऊसाचं उत्पादन हे तुम्ही वाढवू शकता, म्हणजे तुम्ही तुमचं ऊसाचं उत्पादन डबल ते ट्रिपलपर्यंत करू शकता. अधिक माहिती हवी असेल तर जैन इरिगेशनच्या कुठल्याही जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि सविस्तर माहिती पाहिजे असतील तर कमेंट नक्की करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.